या परिसरात बिबट्या असल्यामुळे शेतकऱ्यांची मागणी होती पिंजरा लावण्याची, शेतकऱ्यांची मागणी होती. तो पिंजरा लावला आणि बिबट्याही पकडला गेलाय. काय सांगाल?
आज या वारूळवाडी परिसरामध्ये अनेक बिबटे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे या वारूळवाडी परिसरामध्ये अतिशय दहशतीचं वातावरण लोकांमध्ये आहे, कारण लोक सकाळ संध्याकाळ एक मॉर्निंग वॉकसाठी फिरत असतात आणि या बिबट्याचं प्रमाण बघितलं तर हल्ले खूप लोकांवरती झालेले आहेत. आणि आपण या पिंजऱ्यासाठी मागणी केली होती, त्याप्रमाणे वन विभागाने बिब पिंजरा लावला होता इथे. तर आज या पिंजऱ्यामध्ये बिबट्या पकडला गेला आहे, तर एक समाधानाचं वातावरण लोकांमध्ये आहे. परंतु अजूनही बरेचसे बिबटे या परिसरामध्ये फिरतायत, तर त्या त्यासाठी वन विभागाने अजूनही पिंजरे लावण्याची विनंती त्यांना करतोय आम्ही.
हा बिबट्या आपल्या शेतात पकडलाय, वन विभागाच्या काय शब्दात आभार मानाल?
आज या परिसरामध्ये फिरणाऱ्या लोकांच्या वतीने मी वन विभागाचा अतिशय आभार मानतो की एक चांगलं वातावरण लोकांना निर्भयपणे लोक आज फिरू शकतात, पण तरी पण अजूनही बिबटे या परिसरात आहेत, तर त्यासाठी अजूनही पिंजरे लावायची विनंती वन विभागाला.
पाटील, काय सांगाल तुम्ही? सातत्याने या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्नशील असता.
आता बिबट्याचं या ठिकाणी प्रमाण तर आहेच आहे. वन विभाग पण आणि सातत्याने प्रयत्न करत आहे सगळे बिबटे या ठिकाणी पकडून नेण्याचे. दोन दिवसापूर्वीच शेलर साहेब यांनी या ठिकाणी बिबट्या दिवस रात्रीचा पाहिला होता. त्यांनी पण या ठिकाणी वारंवार मागणी केली होती. मी R F O Pradeep Chavan साहेब यांना वैयक्तिक फोन करून वनरक्षक ज्ञानेश्वर पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भुजबळ मॅडम यांनी तात्काळ आमच्या मागणीची दखल घेऊन दुसऱ्या दिवशीच पिंजरा लावलाय व बहात्तर तासाच्या आतमध्ये या बिबट्याला जेरबंद करण्याचं यश वन विभाग जुन्नर यांना या ठिकाणी मिळालेले आहे. त्याबद्दल वन विभाग यांचे मी आभार मानतोय.
हा, तुम्ही बोलते.
दादा बोल बोलताय बोला ना.
हा, पाच सहा दिवसापूर्वी आहे ना, अ, म, बिबट्याचा वावर होता आणि वन विभागाला मागणी केल्यानंतर लगेच त्यांनी पिंजरा लावला.
बिबट्या पकडला गेला.
हो, बिबट्या पकडला गेला.
सर, हा बिबट्या खूप मोठा दिसतोय, किती वयाचा बिबट्या आहे आणि काय सांगाल?
अ, इथं सततचा बिबट्याचा वावर होता. अ, डेरेमाळ्यातले राजेंद्र डेरे आणि रुपेश डोंगरे यांची सततची मागणी होती की पिंजरा लावावा आणि हाच तो बिबट्या आहे की जो कॉलेजच्या पाठीमागे अवचट गुरुजींच्या तिथे आणि डेरेमाळ्यात फिरत होता आणि जी केविकेच्या तिथं जे वास्तव्य दिसून आलं हाच बिबट्या आहे.
अरे दादा, अरे इथं खेळ चालू आहे का?
हा बिबट्या आठ ते नऊ वर्षाचा आहे. मादी का नर अजून डिटेक्ट झालेला नाही आहे. मॅच्युअर असा बिबट्या आहे. वजन पूर्ण वाढ झालेला बिबट्या आहे. ह्या बिबट्याचा वावर ह्या परिसरात होता. ग्रामस्थांची मागणी होती, त्यानुसार आम्ही पिंजरा लावला आणि बहात्तर तासाच्या आत त्याला ट्रॅप केलेला आहे.
हा पूर्ण मॅच्युअर बिबट्या आहे तुम्ही आज सांगता आठ ते नऊ वर्षाचा, मग यापर्यंत अजून किती बिबट्या असण्याची शक्यता आहे या प्रॉब्लेम?
बिबट्याचा वास्तव्य असं ठराविक भागातच किंवा ठराविक ऊसातच असेल असं काही नाही आहे. बिबट्या सतत शिफ्ट होत असतात, त्यामुळे आपण परफेक्ट काय सांगू शकत नाही. बिबट्या इथंच आहे तिथंच आहे. बिबट्या ह्या ऊसातून तिकडं त्याच्या ट्रॅकनुसार तो चालत असतो, त्यामुळे तो सगळ्यांना दिसतो. त्यामुळे इथं बिबट्या आहे तिथं वेगळा बिबट्या आहे असं काय सांगता येत नाही. तसं सुद्धा असू शकतं, पण बिबट्या हा अं, त्याच्या ट्रॅकिंग पद्धतीने चालत असतो.
तुम्ही सांगितलं का हा नर किंवा मादी असू शकते, मॅच्युअर बिबट्या आहे, तर मग जर नर असेल तर मादी असण्याची शक्यता आहे का?
नर मादी असूही शकते किंवा हा मॅच्युअर्ड बिबट्या आहे. बिबट्या जनरली एकदा वयस्क मॅच्युअर झाल्यानंतर ते इंडिपेंडंटली आपले आपले अं, शिकारीसाठी आपल्या आपल्या पद्धतीने राहत असतात. फक्त मीटिंग पिरियडला एकत्र येत असतात. त्यामुळं शक्यता फार कमी आहे की मादी सुद्धा असू शकते म्हणून.
किती वर्षाचा असेल?
हा बिबट्या आठ ते नऊ वर्षाचा मॅच्युअर बिबट्या आहे, पूर्णपणे वाढ झालेला बिबट्या आहे.
हे परिसरामध्ये लोक अजून असं म्हणतात चार पाच बिबटे आहेत.
अं, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की मादी बिबट आहे, तिच्याबरोबर पिल्लं आहेत, त्यांचं फिरणं आहे इथं. तर लोकांनी अं, ही अवचट गुरुजी किंवा तिकडं डेरेमाळा किंवा ह्या परिसरात तोच दिसतोय. मादीबर पिल्लं असू शकतात, त्यामुळं असू शकतो.
पुन्हा इथे पिंजरा लावणार?
लोकांच्या मागणीनुसार आणि पूर्ण अनालिसिस झाल्यानंतर योग्य
आता हा पकडलेला बिबट्या सोडणार कुठे?
माणिकडोह निवारण केंद्रात आम्ही घेतो.
ठेवणार?
नाही केवढा आहे बघ. निबार आहे तो. तो म्हणजे आजपर्यंत वाणी साहेब सगळ्यात मोठा बिबट्या हा पाहिला आहे रे. निबार झालेला आहे तो. थोबाड केवढं आहे त्याचं. भाऊ निबार आहे. केवढं आहे.
घेतला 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 घेतला
आपल्या नाही नाही तिकडून नंबर घ्या, इकडून या बाजूला या.
हो घेतला घेतलाय घेतलाय समोर मी.
शक्यतो नर असावा, तो आक्रमक आहे त्यामुळे शक्यतो.
ए रशी देऊ का भाऊ?
अजिबात नाही.
ए रशी बांध भाऊ.
रशी बांध.